नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. जय महाराष्ट्राच्या लाईफलाईन या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण सायटिका, कंबरदुखी विना ऑपरेशन उपचार या विषयावरती चर्चा करतोय आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर विराज भंडारी. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करायची आहेच, मात्र आपण त्याआधी डॉक्टर विराज भंडारी यांची थोडक्यात माहिती करून घेऊया. डॉक्टर विराज भंडारी यांचं Ayurveda, chiropractic, osteopathic methods of manual therapy, spine adjustment, structural integration, मर्म थेरपी या विषयामध्ये सरांनी परदेशामध्ये प्रशिक्षण घेतलं. या सर्व पॅथी एकत्रित करून उपचार करणारे आधुनिक युगातले आधुनिक डॉक्टर अशी सरांची ओळख आहे. केरळपासून महाराष्ट्रातील हाड वैद्य ते Poland, Europe, America, China, England, Australia या ठिकाणी मणक्यांच्या विकारांची आधुनिक उपचार पद्धती याचं सरांनी प्रशिक्षण घेतलंय. परदेशात संशोधन, एव्हिडन्स प्रॅक्टिस ऑफ स्पाइन अशा तज्ज्ञ डॉक्टरांसोबत सरांनी काम केलंय. विशेष करून मणक्यांचे सर्व आजार, disc bulge, degenerative spine, cervical pain, lumbar pain, herniated disc, slip disc या दहा मिनिटांपेक्षा चालता न येणं, पाय जड होणं, बधीर होणं, मुंग्या येणं, चक्कर येणं यासारख्या आजारांवर त्यांनी परदेशामध्ये आणि प्राचीन भारतातील उपचार पद्धतीचा संगम देखील केलाय. डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निकमुळे आतापर्यंत दहा हजारपेक्षा जास्त मणक्यांच्या विकारांचे रुग्ण हे ऑपरेशनशिवाय त्यांना वाचवण्यामध्ये सरांना यश आलंय. डॉक्टर भंडारी टेक्निकची जी वैशिष्ट्ये आहेत ती म्हणजे अचूक निदान आणि योग्य उपचार. चला तर मग आज आपण या विषयावरती चर्चा करणारच आहोत आणि सोबत ही भंडारी टेक्निक जी आहे, स्पाइन टेक्निक जी आहे ती काय आहे ती जाणून घेण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत. सर पुन्हा एकदा स्वागत कार्यक्रमामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा सायटिका म्हणजे काय हे मला जाणून घ्यायचं आहे.
सायटिका म्हणजे सायटिक नर्व पिंच होते आणि तिथनं पेशंटला कंबर दुखायला लागते, त्याचबरोबर कंबर जड होते. कधी कधी काही पेशंटमध्ये मुंग्या येतात, काही पेशंटमध्ये नमनेस म्हणजे बधिरता. हे होण्याचं कारण जे आहे ते म्हणजे हे बघा, हे दोन इंटरव्हर्टेब्रल डिस्क आहेत, दोन मणके, चौथा आणि पाचवा मणका, त्याबरोबर ही मध्ये जी आहे ती चकती, त्याला म्हणायचं न्यूक्लियस पल्पस. तो न्यूक्लियस पल्पस एका विशिष्ट मुवमेंटमध्ये पेशंटने जर एका वेळेस दोन किंवा तीन मुवमेंट एकसाथ फास्ट केल्या एका सेकंदामध्ये तर बऱ्याच वेळा ती गादी कट होते, फाटते आणि ती न्यूक्लियस पल्पस फाटून ॲन्युलस फायबरच्या बाहेर येतो आणि तो बाहेर आल्यानंतर हे बघा, हे लाल रंगाचं जे दिसतंय ती गादी बाहेर येऊन नर्व पिंच होते.
बर हम्म
ही नव पिंच झाल्यानंतर पेशंटला पहिल्या टप्प्यामध्ये पाय क पाय, कंबर, मांडीच्या मागचा भाग, मांडीचा पुढचा भाग आणि पिंडरीच्या साईडचा भाग हा दुखायला लागतो. त्याचबरोबर ती डिस्क अजून बाहेर पडली आणि नववरती पिंच व्हायला लागली तर पेशंटला मुंग्या यायला लागतात. यालाच म्हणतात सायटिका.
नक्की सर, सायटिका बद्दल आपण जाणून घेतलं, पण आता सायटिका का होतो याबद्दल जाणून घ्यायचं
सायटिका होण्याची तीन कारणं आहेत.
आहे.
पहिलं कारण जे आहे ते म्हणजे मेकॅनिक. ज्यावेळेस इंटरव्हर्टेब्रल डिस्क, मी आत्ता तुम्हाला जे म्हटलं की एका वेळेस तीन सेकंदामध्ये जर तीन मुवमेंट केल्या आणि गादी फाटून बाहेर येते. दुसरा ट्रॉमा, एखादी वस्तू उचलणं, एखादी वस्तू पटकन ठेवणं आणि ती ठेवत असताना टॉर्क आणि फोर्स चुकणं. बऱ्याच वेळा एखादी वस्तू आपण पुढे ढकलतो, सिलेंडर उचलतो, पोतं उचलतो, ते उचलत असताना त्याचा टॉर्क आणि फोर्स चुकला तर त्या गादीवरती प्रेशर येऊन ती गादी बाहेर येते. दुसरं कारण जे आहे ते म्हणजे अवेळी जेवण करणं, अ अति प्रमाणात जेवण करणं, त्यासोबत त्याच्यामुळे गॅसेस उत्पन्न होतात आणि पोटावरती, पाठीवरती, त्याचा कमरेवरती प्रेशर येतं आणि गॅसेस सतत सतत होऊन ती गादीवरती त्याचं प्रेशर येऊन डिजनरेटिव्ह चेंजेस होऊन गादी फाटते आणि त्यामुळेही सायटिकाचा त्रास होतो. त्याचबरोबर काही लोकांना सतत कुंथण्याची सवय असते. संडासला गेल्यानंतर जोरजोरात कुंथायचं किंवा सकाळी दोन ते तीन लिटर पाणी प्यायचं आणि संडासला जोर लावून संडास करणं हे एक मोठं कारण आहे. असं वेगवेगळी वेगवेगळ्या पेशंटमध्ये कारणं आपल्याला दिसतात. ही सगळी कारणं प्रामुख्याने आपल्याला बघितली पाहिजेत की कोणता पेशंट कशा अवस्थेत आपल्याकडे येतोय आणि त्याचं कारण काय आहे.
नक्कीच सायटिका सारखा जो आजार आहे हा आजार गंभीर स्वरूपाचा आजार आहे आणि त्याच्यावरती सरांनी शोधून काढलेली ही जी टेक्निक आहे ती खूप महत्त्वाची आहे. खरं तर मला आता रुग्णानुभव जे आहे डॉक्टरांकडे नुसतं महाराष्ट्रातूनच नाही तर परदेशातून देखील रुग्ण येत असतात आणि सातत्यानं ही संख्या वाढते आहे. खरं तर रुग्णांचे जे अनुभव असतात हे आजारातून बाहेर पडल्यानंतर किंवा आजारातून बरं झाल्यानंतर रुग्ण आपल्या गाठीशी घेत असतो. त्यामुळे आत्ता आपण बघणार आहोत की डॉक्टर भंडारी यांच्या क्लिनिकमध्ये येऊन गेल्यानंतर रुग्णांना जो अनुभव आला किंवा या उपचार पद्धतीतून ते बरे कसे झाले हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यात आमचं पहिलं सेटिंग झालं आणि पहिल्या सेटिंगमध्ये सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सरांनी इलाज केला. घरी गेल्यावर पूर्ण पाहणी करता पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पर्सेंट पहिल्या सेटिंगमध्येच आराम झाला. त्यामुळे आता म्हणजे दुसरं सेटिंगही झालेलं आहे आणि आता तर जवळपास शंभर टक्के आराम झालेला आहे.
सायटिका या विषयावरती आपण चर्चा करतोय आणि डॉक्टर विराज भंडारी आपल्याला मार्गदर्शन करतात. आता आपण सरांचे जे रुग्ण आहेत त्यांचा अनुभव ऐकला आणि त्यांनी कशा पद्धतीची त्यांना तिथे अनुभव आला आणि त्यांच्यावरती उपचार केले गेले हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सर, आता मला जायचं आहे निदान पद्धतीकडे, कारण ती सगळ्यात महत्त्वाची असणारी गोष्ट आहे. तर निदान जेव्हा एखाद्या गोष्टीचं होतं, पर्टिक्युलरली आजाराचं, कारण ते खूप महत्त्वाचीच गोष्ट आहे.
बरोबर.
योग्य निदान आणि योग्य उपचार ही खरं तर सूत्री म्हणावी लागेल. तर निदानाच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल?
कोणताही आजार झाल्यानंतर त्याचं अचूक निदान जर झालं तर आपल्याला अर्जुनाप्रमाणे जसं विचारलं होतं द्रोणाचार्यांनी की पोपटाच्या डोळ्याला बाण मारायचा आहे, तर ते बाण सगळ्यांना बाकीच्या शिष्यांनाही विचारलं की नक्की तुम्हाला तिथे काय दिसतंय झाडावरती.
बरोबर.
कोणी सांगितलं पोपट दिसतोय, कोणी सांगितलं पंख दिसतात ते, तसं अर्जुनांनी स्पेसिफिक सांगितलं डोळा दिसतोय. तर एक लक्षात घ्या, निदान हे खूप महत्त्वाचं आहे. निदान जे आहे कोणत्याही आजारामध्ये जर स्पेसिफिक निदान नाही झालं तर उपचाराची दिशाही वेगळी होते. त्यामुळे सायटिकाचं निदान करत असताना आपण आपल्या दवाखान्यामध्ये प्रथमतः प्र-, पेशंटची नाडी परीक्षा करतो. त्याच्यामध्ये पेशंटचे कोणते दोष हे स्वस्थानात नाही आहेत, प्राण, उदान, समान, अपान, व्यान ह्यांच्या गती कशी आहे, त्याचं कठीणता कशी आहे, सामता कशी आहे, लघुता कशी आहे, हे सगळं तपासलं जातं. त्यासोबत त्यांचे धातू कसे आहेत. आयुर्वेदाचं मेन उद्दिष्ट जे आहे ती म्हणजे ती नाडी परीक्षा, जीवा परीक्षा, मलमूत्र परीक्षा आणि दर्शन परीक्षा, या परीक्षा आपण पेशंटमध्ये करतो. त्याचबरोबर पेशंटचा एक्सरे बघितला जातो. एक्सरेमध्ये ऑब्च्युरेटर फोरामेन, स्पायनस प्रोसेसेस कशा आहेत, दोन इंटरव्हर्टेब्रल डिस्कमधलं अंतर किती आहे, एम आर आयमध्ये त्याची गादीचं एपिकॅनॉल डायमीटर किती आहे हे आपण चेक करतो. त्यासोबत पेशंटचं बसून, उभा राहून, झोपून S L R test, Gillette test, Spurling test या केल्या जातात आणि त्याच्यावरती ठरवलं जातं की नक्की पेशंटला कुठे त्रास होतोय आणि कसा त्रास होतोय. हे बघा, हे अमेरिकेवरनं आणलेलं जे यंत्र आहे, नर्वोस्कोप नावाचं मशीन आहे. हे मशीन आपण पेशंटच्या मानेपासून, पहिल्या मणक्यापासून ते माकडहाडापर्यंत मशीन लावतो. त्याच्यामध्ये झिरो डिग्रीपासून पंचवीस डिग्रीपर्यंत इंडिकेशन दाखवतात की नक्की पेशंटला त्रास कुठल्या मणक्यामध्ये होतोय, तो ॲक्यूट आहे, क्रोनिक आहे आणि कधीपासून आहे, इन्फ्लामेशन किती आहे, हे सगळं या मशीनद्वारे आपण तपासतो आणि पेशंटला सांगतो नक्की तुमचा त्रास कुठे आहे आणि हा त्रास कधी सुरुवात झाला. याच्यामध्ये दोन गोष्टी आपण बघतो, सबलेक्सेशन आणि लिस्टिंग. सबलेक्सेशन म्हणजे काय, एखादा मणका हलतो आणि त्याच्यामुळे वरचे आणि खालचे तीन ते चार मणके हलतात. बऱ्याच वेळा मी बघतो सायटिकाचा त्रास असतो पण तो त्रास सुरू होण्याचं कारण मानेचे तीन चार मणके असतात. काही रुग्णांमध्ये same L four L five right side pain चालू होतं, परंतु काही दिवसांनी त्या लेफ्ट साईडला पेन होतं किंवा दोन्ही पाय जड होतात, बायलॅटरल डिस्क या बाहेर येतात. त्याच्यामुळे निदान करताना बघणं गरजेचं आहे की डिस्क ही दोन्ही बाजूनी बाहेर आली आहे का उजव्या साईडनी बाहेर आली आहे का डाव्या साईडनी बाहेर आली आहे.
हे सगळं निदान करून चेक केलं गेलं पाहिजे आणि निदान जर परफेक्ट असेल तर ट्रीटमेंट शंभर टक्के पेशंटला फरक पडायला मदत मिळतो.
नक्कीच खूप छान अशी माहिती आपल्या या आजच्या एपिसोडच्या निमित्तानं आपण सरांकडून घेतोय. खरं तर सायटिकासारखा जो आजार आहे हा या आजारातून बाहेर पडण्याकरता काय करावं आणि त्या संदर्भातले हे जे विना ऑपरेशन असणारे उपचार आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. ऑपरेशन नंतर काय होऊ शकतं किंवा ऑपरेशन केल्यामुळं शरीरावरती होणारे जे दुष्परिणाम आहेत त्यापासून जर आपल्याला बाजूला राहायचं असेल तर हे आधुनिक उपचार आहेत आणि त्या आधुनिक उपचारांसाठी तुम्हाला जर अशा कुठल्याही पद्धतीच्या समस्या जाणवत असतील तर आत्ता स्क्रीनवर तुम्हाला सरांचे नंबर दिसत आहेत, या नंबरवरती तुम्ही सरांना कधीही संपर्क करू शकता, चर्चा करू शकता, माहिती घेऊ शकता आणि अत्यावश्यक वाटल्यास निश्चितपणानं तुम्ही उपचार देखील करून घेऊ शकता. सर, थोडासा एक टेक्निकल प्रश्न माझ्याकडे आला आहे एका पेशंटचा, तो टेक्निकल प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. एम आर आयमध्ये C six, C seven, L four, L five दबलेल्या नसा आहेत असं त्यांना डॉक्टरांनी सांगितलंय, तर त्या नसा मोकळ्या होऊ शकतात का आणि त्याच्यावरती उपचार काय असं त्यांनी विचारलंय.
नक्कीच मोकळ्या होऊ शकतात आणि ज्या नसा चोकअप झालेल्या आहेत, ज्या डिस्क बाहेर आलेल्या आहेत, नसा चोकअप होतात म्हणजे काय तर न्यूक्लियस पल्पस हो बाहेर येतो आणि तो बाहेर येऊन नसांवरती म्हणजे मज्जातंतूवरती दाब देतो आणि हे जे मज्जातंतूवर जो दाब दिला गेलेला आहे त्याचं कारण एक तीन गोष्टी आहेत.
बर बर
तर पहिली गोष्ट एक आहे की दोन व्हर्टेब्रल डिस्कमधलं अंतर कमी झालं आणि त्यामुळे मज्जातंतूवरती प्रेशर आलं.
हम्म हम्म
दुसरा झटका बसला, क्विक सडन ऑफ ॲक्शनमध्ये ट्रॉमा झाला, काहीतरी उचललं, काहीतरी ढकललं किंवा पेशंट बाथरूममध्ये पडलाय, सिलेंडर उचलताना झटका बसला, एनी काइंड ऑफ काहीतरी घटना घडली आणि त्यातनं ती डिस्क बाहेर आली, क्विक सडन ऑफ ॲक्शन.
बर
तर हे नक्कीच बरं होण्याचं प्रकरण आहे. याच्यामध्ये बेसिकली आपण पहिलं तुम्हाला म्हटलं की अचूक निदान आपण करतो की नक्की हा त्रास मसलमुळं आहे, बोन सरकल्यामुळं आहे, फेशिया मिसअलाईन झाल्यामुळं आहे का लिगामेंट्स टाईट झालेत, कॅलोजन फायबर आणि लिम्फनोडच्या गाठी झाल्यात त्याच्यामुळे हा त्रास आहे. हे सगळं एकत्रित निदान आपण करतो आणि त्याच्यानुसार पहिली ट्रीटमेंट म्हणजे क्रायरोप्रॅक्टर.
बर
क्रायरोप्रॅक्टर म्हणजे बोन सेटिंग, हाडवैद्य. आपल्या भारतामध्ये पूर्वीपासून हाडवैद्य, महाभारतापासून ते रामायणामध्ये सगळीकडे तुम्हाला हाडवैद्याचं वर्णन हे मिळत आहे. एखाद्याचा सांधा पुढे गेलाय, मागे गेलाय तर तो ओढून बसवण्याची कला ही भारतात पारंपरिक पद्धतीने केरळमध्ये केली जाते आणि ती पद्धत इंग्लंडच्या लोकांनी ज्या काही पद्धती नवीन डेव्हलप केल्या याचा संगम करून आपण आपल्या दवाखान्यात ती पद्धत आपण विकसित केलेली आहे आणि त्याच्यासाठी पारंपरिक विथ आधुनिक इक्विपमेंट असं आपण वापरतो. त्याचसोबत दुसरी ट्रीटमेंट आहे ती म्हणजे फेशियल मॅनिप्युलेशन. याच्यामध्ये बेसिकली पोश्चर करेक्शन केलं जातं. बऱ्याच वेळा पेशंट येतात, मणका हा तिरका झालेला असतो, कंबर ही वाकडी झालेली असते, जेव्हा सायटिका होतो किंवा डिस्क बाहेर येते, नसा चोकअप होतात, तेव्हा कमरेचा भाग पेशंटचा हा एक तर उजवीकडे जातो किंवा डावीकडे जातो. जेव्हा कंबर उजवीकडे जाते, छाती डावीकडे जाते, कंबर डावीकडे गेली, छाती उजवीकडे येते. तर हे जे प्रकरण आहे हे टिपिकल प्रकरण आहे स्लिप डिस्कचं.
अच्छा.
त्याचबरोबर पेशंटची तिसरी मेन कंप्लेंट असते ती म्हणजे सकाळी उठल्यानंतर कंबर कडक वाटते, मला जड वाटते, मला अर्धा एक तास काहीतरी व्यायाम केलं, काहीतरी हालचाली केलं तर मला बरं वाटतं, परत दिवसभर मला काही त्रास होत नाही.
हम्म.
हे हे समजून घ्या की तुमची डिस्क ही शंभर टक्के बाहेर आली आहे.
हो.
तर इथे उपचार घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पुढची जी ट्रीटमेंट आहे अशा अवस्थेमधली ती म्हणजे ISTM, instrumented assisted soft tissue manipulation. याच्यामध्ये अमेरिकेचे आणि जर्मनीचे प्रोब्स आहेत. त्या प्रोबने जिथे जिथे नोड झाले, जिथे जिथे कमरेच्या भोवती गाठी झालेल्या आहेत, त्या गाठी सोडवल्या जातात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर कॅलोजन फायबर रिलीज नावाची एक मशीन आहे, ती मशीनने पूर्ण कॅलोजन फायबर रिलीज केले जातात. असं soft tissue, deep tissue, bone, muscle एकत्रितपणे संगम केलेली उपचार पद्धती म्हणजे डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निक.
वा. खरं तर जसं आत्ता सरांनी म्हटलं, मागाशी आपण एका पेशंट होते त्यांचा आपण अनुभव ऐकला, आता मी दुसरा अनुभव तुम्हाला ऐकवणार आहे. खरं तर काय होतं की ज्या ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचे उपचार घेतो आणि उपचारातून आपण बाहेर पडतो, पूर्णपणे शंभर टक्के आजारातून बाहेर पडल्यानंतर आपल्या शरीरावर, आपल्या मानसिकतेवर, आपल्या एकूणच दैनंदिन आयुष्यावरती एक खूप चांगला परिणाम होतो, एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते. कारण आजार असताना माणूस एका वेगळ्या स्ट्रेसमध्ये असतो. आधीच आपण आपल्या वेगवेगळ्या स्ट्रेसमधून जात असतो आणि त्यात पुन्हा आजाराचा स्ट्रेस आला की माणसाचं जे आयुष्य आहे ते हलून जातं. आणि त्याचबरोबर घरात आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे की एक जरी माणूस आजारी पडला तरी दुसरा सुद्धा जो घरातली माणसं असतात ती सुद्धा आजारी असल्यासारखीच होऊन जातात. त्याच्यामुळे हे अनुभव खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे अनुभव हे तुमच्या आमच्या सगळ्यांशी जोडलेले आहेत, कारण ते तुमच्या आमच्यातल्याच लोकांनी व्यक्त केलेले आहेत. ऐकूया आपण हा रुग्णानुभव.
मी जेव्हा इथे आलो ट्रीटमेंट घ्यायला तेव्हा मला बसता येत नव्हतं व्यवस्थित, व्यवस्थित उभा राहता येत नव्हतं. माझी एक साईड खाली एक साईड वरती शरीराची अशी झाली होती. मी ट्रीटमेंट घेतल्यानंतर, ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला आता पाच महिने झाले ट्रीटमेंट घेऊन. ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला व्यवस्थित चालता येते, फिरता येते, मी व्यवस्थित पाठीवर झोपू शकतो. जेव्हा आलो तेव्हा पाठीवर झोपता येत नव्हतं आणि मला बसता येत नव्हतं. ट्रीटमेंट घेतली, सरांनी सांगितल्याप्रमाणे व्यायाम केले. सरांनी ज्या इथं इम्पोर्टेड मशिनरी आहेत तीन चार प्रकारच्या, त्या मशिनरीनी आठ आठ पंधरा पंधरा दिवसांनी कंटिन्यू बोलून जी मसाज आणि जे व्यायाम करून घेतले आणि जे पंचकर्म माझं झालं त्याच्यामुळं मी आता व्यवस्थित चालू शकतो.
सर, एक नॉर्मल उदाहरण आत्ता हे होतं खरं तर. आणखीन एक गोष्ट ना की आपण दैनंदिन आयुष्यामध्ये जर बघितलं तर अनेक जण आपल्याला नेहमी माझी कंबर दुखतीये, मांड्या दुखतायत किंवा पोटरी दुखतीये अशा पद्धतीच्या गोष्टी सांगत असतात, किंवा अगदी दोन मिनटंसुद्धा चालता येत नाही किंवा उभं राहता येत नाही, म्हणजे चाललं तर बसावं असं वाटतं, उभं म्हणजे असं काहीतरी ते विचित्र होत असतं.
बरोबर.
आणि मग दुर्लक्ष होत असतं, कारण आपला सगळा जो फोकस असतो तो आपल्या दैनंदिन आयुष्यावरती असतो.
बरोबर.
पण हे कधी बरं होणार ही एक कुठेतरी बॅक ऑफ माइंड सुरू असतं. तर हे सगळं खरंच बरं होऊ शकतं का?
हे शंभर टक्के बरं होऊ शकतं. एक लक्षात घ्या, योग्य निदान जर केलं आणि योग्य उपचार जर केले तर हे शंभर टक्के बरं होण्यासारखं आहे.
हम्म.
डॉक्टर भंडारी स्पाईन टेक्निक ही स्ट्रॅटेजीच अशी बनवलेली आहे की महिन्यातनं एकच वेळा तुम्हाला दवाखान्यात यायचं आहे. दवाखान्यात एकदाच तुम्हाला यायचं आहे, सकाळी नऊ वाजता किंवा दुपारी दीड वाजता पेशंटची ट्रीटमेंट होते. नऊ वाजता पेशंट आल्यानंतर साधारण साडेतीन तासामध्ये बारा ते सतरा प्रकारचे उपचार पद्धती या एका दिवशी केल्या जातात. महिन्यातनं एकच दिवस दवाखान्यात यायचं आहे. बारा ते तेरा सेशन ऑनलाईन झूमवरती घेतले जातात. त्याच्यामध्ये अयंगार योगा, त्याचबरोबर B S movement, Rolf movement म्हणून एक प्रकार आहे इंग्लंड अमेरिकेत चाललेला, त्याच्यामध्ये विशिष्ट मुवमेंट घेतल्या जातात. आणि मर्मचिकित्सा, मर्मचिकित्सा म्हणजे काय, आपले इमोशन्स, हे सगळे पेशंटचे इमोशन्स जे आहेत त्याचाही परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. बऱ्याच वेळा काही लोकांना सतत स्ट्रेस घ्यायची सवय असते, सतत विचार करणं, अतिचिंता करणं, अतिविचार करून करून ते तो विचार प्रत्येक माणसांबरोबर डिस्कस करतात आणि तो विचारामुळे ते प्रत्येकजण वेगळा वेगळा सल्ला देतं आणि त्याच्यामुळे मानसिकता खचून जाते.
बरोबर.
आणि एकतर ऑपरेशन सांगितल्यानंतर प्रत्येक पेशंटची अवस्था ही एकतर तो अर्धमेला होऊन जातो, कारण जिथे जाईल तिथे लोक सांगतात ऑपरेशन करा, ऑपरेशन करा, ऑपरेशन करा.
हम्म. बरोबर.
आणि त्या ऑपरेशनमुळे प्रत्येक नातेवाईक फोन करून त्याला सांगतो की आता तुझं ऑपरेशन केलं की काही खरं नाही, तुझा पाय लुळा पडेल, लघवीचा, माझ्या त्या मित्राचं ऑपरेशन झालं, लघवीचा कंट्रोल गेलाय, तो आता त्याला लघवीच होत नाहीये.
हम्म.
एक तर माझ्या मित्राचं ऑपरेशन माझ्या सासऱ्यांचं झालं, तो घरी आत्ता बेडवरती झोपून आहे गेली सहा महिने.
ओ
तर हे सगळं ऐकिवात करून तर सगळ्या लोकांची मानसिकताही ढासळून जाते. त्यामुळे एक लक्षात घ्या, ऑपरेशन शंभर टक्के टळू शकतं. सातच महिन्याची ट्रीटमेंट आहे, सात ते आठ महिन्यामध्ये पेशंट हा शंभर टक्के बरा होतो. आणि आत्तापर्यंत जवळजवळ तेरा ते सतरा हजार पेशंटचा डाटा आपल्या दवाखान्यात आहे की त्यांच्या डिस्क या पूर्णपणे आत गेलेल्या आहेत, नसा चोकअप झालेल्या ओपन झाल्यात, शिरा मोकळ्या झाल्यात, पाठीचा भाग, मांडीचा भाग, त्याचबरोबर पिंढरी दुखणं, त्याच्या मुंग्या या पहिल्या तीन महिन्यात पूर्णपणे थांबतात.
वा, क्या बात आहे. खरं तर डॉक्टरांचं हे जे विधान आहे तेच आपल्याला खूप एनर्जी देणारं आहे किंवा ऊर्जा देणारं आहे की सगळं बरं होऊ शकतं, फक्त तुम्ही योग्य ठिकाणी योग्य वेळी पोहोचला पाहिजे. वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका. यानंतर आपण सरांना संपर्क कसा करायचा आहे या संदर्भात मला जाणून घ्यायचं आहे, पण तुर्तास वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा लाईफलाईन.